नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर आज आमच्या शेजारी मनीषाताई आल्या. तर ते म्हणजे त्या आपण मनीषाताई, मनीषा जाधव आणि ह्या मनीषा कांबळे. तर त्यांच्या मुलीला शाळेत प्रकल्प आहे ना, हां प्रकल्प आहे. तर त्या म्हणल्या की तुमची मुलाखत घ्यायची. तर तिला म्हणलं की काय मुलाखत असेल, काय विचारणार आहे ती प्रश्न बघूयात आपण. व्हिडिओ बी मी तयार करते आणि तिचं काय प्रश्न आहे ती पण बघूया आपण. विचार बाळा चल.
तुमचे नाव काय?
माझं नाव कविता रवींद्र जाधव. मोठ्याने विचारायचं बाळा.
तुमचे गाव कोणते?
माझे गाव गोजबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुमचे शिक्षण काय?
माझे शिक्षण 10वी झाले.
तुम्ही कोणता व्यवसाय करता?
आता मी तुपाचा बिझनेस माझा एक वर्षापूर्वी चालू आहे आणि तुपाला खूप सारी अशी आपली मागणी आहे आणि तूप एक नंबर क्वालिटीचं बनतं. आणि आता उन्हाळा सीझनेबल म्हणलं तर कुरडई पापड आणि आपलं हे काय बटाटे चकली हे आम्ही तयार करून देतो. कस्टमर माझे ऑनलाईन सगळे असतात.
हा व्यवसाय तुम्ही केव्हापासून करता?
हा व्यवसाय एक वर्षापूर्वीपासून करते मी, एक वर्ष, 1 ते 1.5 वर्ष.
हा व्यवसाय करताना तुम्हाला आनंद वाटतो का?
खूप आनंद वाटतो.
तुम्ही या व्यवसायामध्ये नफा, तुम्हाला या व्यवसायामध्ये नफा होतो का तोटा?
खूप नफा होतो.
या व्यवसायात तुम्ही कोणकोणते पदार्थ बनवता?
या व्यवसायात आम्ही दुधापासून सगळं प्रोडक्ट बनवतो. एकंदरीत तूप, पनीर, खवा, पेढे, गुलाबजामुन आणि काय हां एवढंच.
बासुंदी.
हां, बासुंदी, मसाला ताक, सगळं सगळं आपलं श्रीखंड, आम्रखंड सगळं बनवतोय दुधापासूनचे प्रोडक्ट.
बासुंदी.
आणि उन्हाळ्याचे सीजनेबल म्हणलं तर कुरडई, पापड आणि हां
थांबा, ते विचारायचं नंतर.
की जोडदार म्हणजे या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे व्यवसाय
बरं.
हां.
करता?
या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा व्यवसाय कोणता करता?
या व्यतिरिक्त उन्हाळा सीजनेबल म्हणजे तर बटाट्याचे आपले पापड, तो बटाटा वेपर्स आणि हे काय कुरडई, उन्हाळी काम, हां उन्हाळी काम, उडदाचे पापड आणि हे काय आपलं बटाट्याची चकली आणि उडदाचे पापड, कुरडई आणि आता वाफेवरचे तांदळाचे पापड तयार केले.
उन्हाळी काम, उन्हाळी काम. त्यामध्ये कोणकोणते पदार्थ बनवता?
कशात? उन्हाळी कामात ते उडदाचे पापड,
उन्हाळी कामात.
उडीद पापड.
हां, आणि आपले तांदळाचे वाफेवरचे पापड,
अजून?
बटाटा चकली उपवासाची आणि कुरडई.
तुम्हाला हा व्यवसाय करताना तुमचा अनुभव सांगा.
माझाही व्यवसाय करताना अगोदर आम्ही काय करायचो, चुलीवरती दूध तापवून साय काढून तूप बनवायचो. आता हे म्हणजे हां, अगोदर दुधावरची चुलीवरती तर दूध तापवून
अगोदर.
तूप तयार करत असं.
हां, आम्ही तूप तयार करत होतो. आणि काळानुसार
छोटी कंपनी चालू केली.
हां, काळानुसार आम्ही छोटी कंपनी केली. खूप साऱ्या मशनरी घेतल्यात. आता मशनरी दाखवते तुम्हाला सगळ्याला, बघू शकता हे मशनरी घेतल्यात आणि आपली ही छोटीशी कंपनी बघू शकता सगळ्यांनी. आणि ही आमची गौरी, गौरी आमची मुलाखत घेते आहे ना गौरी. सरांना सांग माझा व्हिडिओ बघायला.
हो.
<laughs> किती पाहिजे? बरं थांबा एक मिनटं, एकच मिनटं थांबा.
अजून काही
अजून काय बा?
तुम्हाला हा व्यवसाय कोणी करायला सांगितला?
हा व्यवसाय आमचं मार्गदर्शन म्हणलं तर आमची मनीषाबाई, मनीषा जाधव, त्यांचा खूप सपोर्ट आहे.
सुचवला?
आणि गोटमदादा, रवी शिंदे, हां रवी शिंदे, त्यांचा पहिला मान आहे रवी शिंदे यांचा.
रवी दादा.
त्यांनी आम्हाला ही चॅनल काढून दिला. यूट्यूबद्वारे खूप प्रमाणात आपलं कस्टमर येतं, ऑनलाईन माझं भरपूर जातं आहे.
थोडक्यात थोडं थोडं लिही, मग घरी गेल्या मोठं तयार करू.
मोठं पाहिले हां.
झालं.
झालं का?
थांबा थोड्या वेळ, त्यांना काय काय द्यायचं.
तुमच्याकडे कोणकोणत्या मशनी आहेत?
मशनी का आपल्याकडे खव्याची आहे, तुपाची आहे, पनीरची आहे, पेढ्याची आहे आणि कुरडईची आहे.
पापड.
कुरडई, पापड.
अजून झालं.
झालं.
पटापटा विचार.
तुमच्याकडे किती गायी आहेत?
आमच्याकडे एकूण मोठ्या गाई 15, लहान कालवड 10, म्हशी 10.
10 म्हशी.
हां, 10 म्हशी आहेत. आणि
नाही, एकच होती माहिती होती.
त्यांची म्हशींची पिल्लं आहेत 10ला 10 आहेत छोटी.
आता. हं.
किती लिटर दूध देतात?
गाया का?
हा.
आता सध्या सकाळचं 200 आणि संध्याकाळ सकाळचं 200, संध्याकाळी 150. सकाळी 200 आणि संध्याकाळी 150 लिटर दूध. आणि म्हशींचं चाललंय 40 लिटर. त्यातले गाभण म्हशी ना.
तुम्हाला घरातील व्यक्ती सपोर्ट करतात का?
हां, खूप सगळ्या सपोर्ट करतात सगळेजण.
तुम्ही.
तुम्ही ऑनलाईन ऑर्डर स्वीकारता का?
ऑनलाईनच खूप ऑर्डर जातात माझ्या, कारण यूट्यूबला माझा व्हिडिओ आहे. सगळ्यांनी एकदा अवश्य बघा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि ऑनलाईन ज्याला ऑर्डर टाकायची त्यांनी माझा नंबर तुम्हाला मी पाठवते, नंबर पण देते आणि नंबर घ्या सगळ्यांनी.
तुम्हाला शेती आवडते का?
खूप आवडते, शेतीतलं काम करायला बी आवडतं.
तुम्हाला शेती आहे का?
आहे ना, 35 एकर आम्हाला शेती आहे.
शेतीत कोणकोणती पिके असतात?
शेतीत आता गहू आहे, ज्वारी झाली, ऊस आहे आणि गुरांना मका.
ज्वारी झाली, ऊस. गुरांसाठी मका.
मका हां, आणि गहू, गहू लिहिला का?
हो.
ज्वारी.
गौरी हा. बोल.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हां.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
Welcome.
Welcome.
Bye सगळ्यांना. बघा एकंदरीत अशी आमची मुलाखत झाली. सगळ्याजणी ह्या आलत्या आणि खूप दिवसांनी आल्यामुळं त्या येतच नाही, ते इतक्या जवळ आहेत आमच्या घरी, पण त्यांना पण वेळ नसतो. त्यांचं पण दुकान आहे, इथंच आहे ना दुकान तुमचं? तिथं आमच्या गावातच त्यांचं पण दुकान आहे.
गावात नाही, घरी.
घरी, हां घरी. आता ते गावातलं बंद झालं ना.
बंद केलं.
हां, आणि ते आपण बिझनेसमॅनच आहे, ते एक वुमनच आहे, तरी ती काय काय विकता? सुकट बोंबील.
सुकट बोंबील, ड्राय फिश.
हां हां, ते ड्राय फिश आणि सुकट बोंबील असं विकतात त्या. असं त्या ज्याच्या त्याचा व्यवसाय असतो. आणि कसं आहे, ज्यांनी त्यांनी आणि एक महिला करते म्हणल्या महिलांनी बी असं त्यांना सपोर्ट केला पाहिजे. ज्याला कोणाला पाहिजे असेल तरी ऑनलाईन सुकट बोंबील आपण देऊ शकतो, देऊ शकतो ना, काय अडचण आहे द्यायला.
चांगलं नाही.
हां, देऊ शकतो ज्याला पाहिजे असेल. जी खातं त्यांनी सांगा, अवश्य सांगा. ज्याला आवडतं त्यांनी नक्की मला एकदा हां हे करा, मला एकदा फोन नंबर मी तुम्हाला तर देणारच आहे.
सोडणी.
ज्याला पाहिजे त्यांनी नक्कीच सांगा मला, मी नक्की त्यांना सांगेल की आपल्या काय रेट आहे मला सांगा, मग मी सांगेल त्यांना. बरं, बाय सगळ्यांना एवढ्या गोष्टी.